नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. नेहमीचा आपला आपुलकीचा प्रश्न, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. थंबनेलवरून आपल्याला समजलं असेलच की आपला हा व्हिडिओचा कोणता आहे. वैभव मित्र हा आपला यूट्यूब परिवार आता एक हजारहून अधिक सबस्क्रायबरचा झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे मित्रांनो. तुमच्या सहकार्यानं, तुमच्या प्रेमानं इथपर्यंत आपण पोहोचलो. आपला परिवार आता एक हजारहून अधिक सबस्क्रायबरचा झाला, म्हणजेच वन के वन केहून अधिक सबस्क्रायबर असं आपली एक फॅमिली आपली झालेली आहे आता. मित्रांनो, प्रत्येक यूट्यूबरच्या आयुष्यामध्ये एक हजार <laughs> सबस्क्रायबर पूर्ण होणं ही त्याच्याकडे खूप चांगली महत्त्वाची बाब असते. ज्यावेळी मित्रांनो यूट्यूब आपण ओपन करायचं, आपलं यूट्यूब स्वतःचे चॅनल असलं पाहिजे असं जेव्हापासून वाटायला लागलं वाटायला लागलं त्याच्यानंतर अशीही भीती वाटत होती की लोक आपल्याला ॲक्सेप्ट करतील की नाही, लोक आपल्याला सहकार्य करतील की नाही, लोक लोक आपल्याला सबस्क्राईब करतील की नाहीत, पाहतील की नाहीत आपले व्हिडिओ. हा एक प्रश्न पहिल्यापासूनचाच नेहमी एक चिंतेचा नेहमी वाटत होता. पण आता तो प्रश्न तुम्ही सर्वांनी सोडवला. त्याला आजही माझे मित्रमंडळी, आजही माझे मित्र मैत्रीण मंडळी खूप प्रयत्न करते की माझं यूट्यूब सर्वांपर्यंत पोहोचावं. म्हणून ज्यावेळी मी प्रत्येक व्हिडिओ नेहमी अपलोड करतो त्यावेळी सर्वांचे स्टेटस असतात, आपल्या यूट्यूब व्हिडिओचे लिंकचे सर्वांचे स्टेटससुद्धा असतात आणि सर्वीकडे शेअर करतात की जेणेकरून वैभवला वैभवचा परिवार हा अजून मोठा व्हावा, तर अजून मोठा व्हावा, अजून वैभवला अजून लोक ॲड व्हावेत सबस्क्रायबर म्हणून एक सुब एक छान मोठं कुटुंब वैभवचं व्हावं, असे सर्वच माझ्या मित्रांचा नेहमी प्रयत्न असतो. त्या सर्व मित्रांना माझा सॅल्यूट. तुमचं सर्वांचं प्रेम, तुमचं सर्वांचं सहकार्य हे यापुढे असंच राहू द्या. आपल्याला या चॅनलवरती खूप खूप छान इंटरेस्टिंग अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर मी न नेहमी घेऊन येईन. तुम्हाला सर्वांचे अनेक असे प्रश्न असतात की वैभव तू गावीच राहतोस का, तर गावी राहतोस तर जॉब म्हणून काय करतोस? तर हो मित्रांनो, मी गावीच राहतो, म्हणजेच कोकणामध्ये, म्हणजेच माझ्या धामणी गावामध्ये राहतो. जॉब म्हणून मी वालावलकर डेरॉन हॉस्पिटल हे चिपळूण तालुक्यामधलं सावर्डेमध्ये जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये मी जॉबला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मित्रांनो एक सांगतो तुम्हाला की अनेक जण प्रश्न विचारतात की अरे यूट्यूबचं नाव तुझ्या वैभव मित्र असं एक थोडंसं वेगळं वाटतं, तर असं का आहे असे प्रश्न विचारतात. तर तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे मित्रांनो, मित्रांनो मी वैभव आणि तुम्ही माझे सर्व मित्र, म्हणून आपल्या चॅनलचं नाव वैभव मित्र असं आहे. आता आमच्या कोकणातल्या सर्वच चाकरमानांची गावाला यायची ओढ <laughs> लागली असेलच, आपसुकच असते. मी जेव्हा मुंबईला होतो तेव्हा मला सुद्धा अशीच ओढ होती. अशीच मी सुद्धा <laughs> सुट्टी नाही भेटली तरी बॉसला काहीतरी खोटं नाटं सांगून काहीतरी गावाला यायचंच. आता सर्वांचं कोकणी माणसांचं तेच चालत असेल की बॉसनी जर सुट्टी नाही दिली तर, कामावर सुट्टी नाही भेटली तर. पण काही असो, आमच्या कोकणकरांचं एक फिक्स आहे, सुट्टी भेटो वगैरे नाही भेटो, काही सांगू, जॉबवरती काढून टाकायला सांगितलं तरीही चालेल, नो भेटत, गणपतीला गावी जाणार म्हणजे जाणारच.
अनेक अनेक जण माझे मित्र असायचे, ते विचार काय यार तुम्ही असे गणपतीला गावी का जाता सर्व, बॉस एवढा चिडचिड करतोय, रागवतोय, ओरडतोय. आम्ही सांगितलं नाही, आम्हाला जावंच लागतं, आम्हाला आम्हाला तुमचे बाप्पा, आमचा म्हटलं नियम आहे कोकणामधला, गणपती आणि होळी आम्ही चुकवत नाही कधी. गावाला यायचं कारण सुद्धा असंच असतं मित्रांनो, कारण घरातले सर्वच वाट बघत असतात, आपले हितचिंतक, आपलं कुटुंब हे जितकं गणपतीची वाट पाहत असतं तितकंच आपल्या सर्व कुटुंबातल्या, आपल्या सर्व मुंबईला गेलेल्या आपण सर्व वाट पाहत असतो. एक आई आपल्या मुलाची वाट बघते, एक बहीण आपल्या भावाची वाट बघते, एक पत्नी आपल्या पतीची वाट पाहत असते. सर्वच अशी वाट पाहत असतात की, कारण तो माहोल असतो गणपतीमधला, तो आपल्या कुटुंबासोबत गेलेला तो सण साजरा केलेला असतो, तो माहोल असतो, तो खूप देखणा असतो. जितकंच आम्हाला गणपतीचं विसर्जन होतं तितकंच आम्हाला ते जेवढं दुःख वाटतं तितकंच गावाला आलेले चाकरमानी जे मुंबईला परततात तितकंच दुःख प्रत्येकाला आम्हाला. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. मी पुन्हा तुमचं सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, खूप खूप मी तुमचा आभारी आहे. इतकं इतकं सहकार्य, इतकं प्रेम भरभरून दिलं, असंच तुमचं यापुढेही राहील आणि राहू द्या. छान छान व्हिडिओ आपले या यूट्यूबवरती चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. या आपल्या वैभव मित्र या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर कृपया subscribe करा. धन्यवाद.